नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा छोटा काट उरलेला आहे आणि अस्तर घेतलेला आहे. तर बघा याच्यापासून आपण छोटीशी पॅचपासून डिझाईन बनवणार आहोत. बघा 9 9.25 बाईची उंची आहे आणि 10ची गडी आहे आणि 3 डाऊन केलेला आहे, बाईचं माप घेऊन कट केलेलं आहे आणि 6.5 दंड आहे आणि 1.5 इंच प्लस मिळून घेतलेला आहे. तर बघा खडूने मार्किंग करून घेऊया, 6.5 दंड आणि 1.5 इंच प्लस. तर बघा साधी बाई आहे आपली, जी आपण रेग्युलर कट करतो तशी बाई आहे आणि त्याच्यापासून आपण छोटीशी पॅचपासून डिझाईन बनवणार आहोत. तर बघा ह्या आहे छोटासा पॅच. तर बघा याच्यापासून मी अशाच काठापासून पाठीमागची डिझाईन आणि समोरची डिझाईन पण अपलोड केलेली आहे. तर बघा असाच काठ होता, फक्त त्याच्यापासून मी समोरची पण डिझाईन बनवली आणि पाठीमागची पण. तर बघा 4.5 आणि 5 इंचाचा असा काठ आहे आणि त्याच्यानंतर इथं घेतलेला आहे मी 3 इंच, इथं घेतलेला आहे 1.5 आणि आता अशी तिरकी लाईन मारून घ्यायची आपल्याला या पद्धतीने आणि आपल्याला असा गोल राऊंड आपल्याला जो काटाचा आहे तसा आपला असा गोल राऊंड येणार आहे. तर बघा आता जे खडूनी मार्किंग केलेली आहे ते आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा व्यवस्थित असं कट करून झाल्याच्या नंतर तर बघा आता ओपन करून बघूया. या बघा या पद्धतीने आपली डिझाईन येणार आहे. तर बघा बाईला जी अस्तरची बाई आहे त्याला हे आलेलं आहे, जॉईंट आलेले आहे दोन्ही पण बाईला. तर बघा ब्लाऊज पीसाचं कापड आपल्याला सुईचं ठेवून घ्यायचं आणि त्याच्यावरती अस्तरची बाई ठेवून घ्यायची आणि या पद्धतीने पिना लावून घ्यायची आहे आणि अशी टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा अशी टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे जिथं कोपरा आलेला आहे तिथं आपल्याला सुई अशी खाली ठेवून घ्यायची आहे आणि परत टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे कोपरे व्यवस्थित निघते. तर बघा या पद्धतीने अशी सुई आपल्याला खाली ठेवून घ्यायची आहे आणि मग टीप मारीत चालत आहे. तर बघा या पद्धतीने अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर आता जे ब्लाऊज पीसाचं कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे अस्तर लेवल आणि याच्यावरती छोटे छोटे असे कट मारून घ्यायचे, म्हणजे पलटलाला एकदम सोपं जातं आणि व्यवस्थित फिनिशिंग येते. तर बघा कट मारून घेऊया छोटे छोटे असे. जर ती टीप मारलेली आहे त्या टीपवर अजिबात गेलं नाही पाहिजे, नाही तर ब्लाऊज आपली बाईची नाश होऊ शकतो. तर बघा त्याच्यानंतर आता आपल्याला हे अस्तर आतमध्ये ढकलून द्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने. जे कोपरे आहे ते आपल्याला पेनाने व्यवस्थित असे काढून घ्यायचे आहे, म्हणजे कोपरे व्यवस्थित निघतील बाहेर. तर बघा व्यवस्थित असे कोपरे काढून घेतलेले आहे. तर बघा आता बाई आपली सोयीची झालेली या पद्धतीने. तर बघा त्याच्यानंतर आता आपल्याला याला व्यवस्थित अस्तर लेवल करून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि याच्यावर काटोकाट आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित आपल्यावाले बाईचे कोपरे पण व्यवस्थित निघालेले आहे. तर बघा काटोकाट आता आपण टीप मारून घेऊया. तर बघा याचीवाली डिझाईन मी अपलोड केली आहे, पाठीमागची पण आणि समोरची पण, ती पण तुम्ही नक्की बघा, एकदम सुंदर अशी डिझाईन आहे. या पॅचपासूनच बनवलेली आहे मी. बाईचा जो काठ असतो तो काठापासूनच मी याच्यापासून डिझाईन बनवले आहे. तर बघा कस्टमर म्हटलं की छोटासाच पॅचपासून मग बाईला डिझाईन टाका आणि समोरून आणि पाठीमागून पॅचची डिझाईन टाका. तर बघा ते पण टाकलेलं आहे, ते पण तुम्ही नक्की बघा. तर बघा उलटं ठेवून घेतल्याच्या नंतर अस्तर लेवल आपल्याला टीप मारून घ्यायची आणि उरलेलं ब्लाऊज पीसाचं कापड कट करून घ्यायचं या पद्धतीने पूर्ण.
तर बघा व्यवस्थित असं कट करून झाल्याच्या नंतर आता आपली बाही रेडी झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही एकदम सुंदर अशी. आता त्याच्यानंतर आपली दुसरी पण बाही अशी सेम याच पद्धतीने रेडी करून घ्यायची आहे. तर बघा दुसरी पण बाही रेडी झालेली आहे. तर बघा दोन्हीकडच्या दोन बाही आपल्या रेडी झालेल्या आहे व्यवस्थित. तर बघा त्याच्यानंतर आता जे आपण काट कट करून घेतले होते ते घ्यायचे आहे आणि जे आपण अस्तर घेतलं होतं ते अस्तर पण घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा दोन बाईचं आपल्याला अस्तर घेतलेलं आहे आपण, आपल्याला याचा असं मध्य घ्यायचा आहे. तर बघू शकता या बाईचं मापाचा आपण कट करून घेतलेला आहे. तर बघा इथं अशी खडून मी मार्किंग करून घेतली. या पद्धतीने आपल्याला अस्तर असं जे पॅच येईन आपला असं येणार आहे. तर बघा असे फोल्ड करून घेतलेलं आहे, खडून असं गोल राऊंड करून घेतलेलं आहे या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर हे कट करून घ्यायचं आहे आपल्याला, आपण खडून मार्किंग केलेली आहे तशी. तर बघा कट करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला घ्यायचे आहे जे छोटे छोटे पॅच घ्यायचे आहे आणि त्याच्यावरती आपल्याला असं हे अस्तरचं कापड ठेवून घ्यायचं आणि याला पिना पॅक करून घ्यायचे आहे. तर बघा पिना पॅक करून झाल्याच्या नंतर याला आता आपल्याला एक रेडी करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला एक रेडी करून दाखवणार आहे बाही पूर्ण आणि एक नंतर करून घेणार आहे. तर बघा अशी आपल्याला टीप मारून घ्यायची अशी गोल राऊंडनी आणि हे आपल्याला उरलेलं ब्लाऊज पीसाचं कापड कट करून घ्यायचं आहे, म्हणजे काठाचं कापड कट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती छोटे छोटे कट मारून घ्यायचे, म्हणजे छोटे छोटे कट मारले का पलटाला सोपं जातं. तर बघा, तर तुम्ही माझ्या चॅनलला अजून लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ टाकीन तेव्हा तुमच्या मोबाईलवरती अपलोड होईल. तर बघा व्यवस्थित असं आतमध्ये ढकलून द्यायचं आहे आणि या पद्धतीने काटोकाट आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. धागे वगैरे कट करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आता आपल्याला हे पूर्ण पॅक करून घ्यायचं, म्हणजे इकडे तिकडे आपण जेव्हा बाईला जोडू तेव्हा सरकणार नाही. तर व्यवस्थित आता हे जोडून झालेलं आहे, धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे या पद्धतीने. आणि आता त्याच्यानंतर आता आपल्याला बाईला असं एकदम असं काटोकाट असं वरती ठेवून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि पिना पॅक करून घ्यायची आहे आणि अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा मी पिना अशा जोडून घेतलेल्या आहे आणि आता आपल्याला अशी टीप मारायची आहे काठोकाठ या पद्धतीने. तर बघा माझ्या या चॅनलवरती एकदम सुंदर अशा कटिंग पण टाकलेल्या आहे, 4 टक्स 1 टक्स बोटने कटिंग आणि डिझाईन पण टाकलेलं आहे, बाई design, lace design, patch blouse design, ती पण तुम्ही नक्की बघा. अगदी सोप्या पद्धतीत सांगत असते मी तुम्हाला समजून या पद्धतीने, तर नक्की बघा. तर बघा आता ही छोटीशी लेस आहे ती पॅक करून झाल्याच्या नंतर टीप मारून झाल्याच्या नंतर अशी आपल्याला लेस घ्यायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पूर्ण दंडाला पण लावू शकता. तर बघा कस्टमरला या छोटीशीच एवढे पॅच पुरतीच लावायची होती म्हणून मी तेवढी छोटीच लावून घेतलेली आहे. तर बघा त्याच्यानंतर आता व्यवस्थित अशी ही जोडून घ्यायची आहे मशीनवरती, तर तुम्ही हाताने पण लावून घेऊ शकता किंवा मशीनवर पण पॅक करून घेऊ शकता. तर बघा व्यवस्थित अशी पक्की करून घ्यायची आहे, धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे आणि इथं थोडीशी जास्तीची उरलेली आहे ती कट करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला दंडाला टोचणार नाही. तर बघा व्यवस्थित रेडी झालेली आहे. आता दुसरी पण आपण ह्याच पद्धतीने बाही रेडी करून घेणार आहोत.
तर बघा, दुसरी पण आता रेडी करून झालेली आहे. एकदम सुंदर अशी बाही झालेली आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला जे समोरचा भाग आहे आणि पाठीमागचा भाग आहे, तुम्हाला मी म्हटले होते याच काठापासून असं बनवलेलं आहे, ते पण तुम्हाला मी दाखवत आहे. हे बघा या पद्धतीने. तर बघा, या समोरचा भाग पण मी अपलोड केलेला आहे, कसा जोडायचा आहे. आता ही फॅशन निघालेली आहे अशी या पद्धतीने समोरून काठ लावायची. तर बघा, हे पाठीमागची पण टाकलेली आहे मी डिझाईन आणि समोरची पण डिझाईन टाकलेली आहे. कशी बनवायची ती पण तुम्ही नक्की बघा. पूर्ण ब्लाऊज रेडी करून घेऊया. तर बघा, पूर्ण ब्लाऊज रेडी करून झालेला आहे आणि इस्त्री पण करून घेतलेली आहे मी. एकदम सुंदर असं ब्लाऊज रेडी झालेलं आहे आणि कस्टमरला मी पोच पण केलेला आहे. सुंदर एकदम बसलेला आहे ब्लाऊज. कस्टमरला तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.